महोदय, प्रश्न क्रमांक 84338.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील हिरालाल भगवती हॉस्पिटल हे 400 बेडचं हॉस्पिटल बनवण्यासाठी कॅपॅसाईट इन्फ्रा लिमिटेड ह्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. अध्यक्ष महोदय, 2019ला पूर्ण जागा व्हॅकंट करून त्यांनी ते 2022 पर्यंत लोकार्पण करायचं होतं, परंतु अजून हॉस्पिटल लोकार्पण न केल्याचं कारण काय? दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, भगवती हॉस्पिटलमध्ये नोबल मेडिकल स्टोअर होतं. सन्मान्य मंत्री महोदयाला माझा प्रश्न आहे की एखाद्या माणसाने एखाद्या हॉस्पिटलला काही उपकरणं डोनेट केली असतील तर त्या माणसाला तिकडे जागा देण्याची प्रोव्हिजन आहे का? आणि नोबल मेडिकल वाल्याला भगवती हॉस्पिटलमध्ये ॲग्रीमेंट करून मोक्याची जागा दिली आहे, ती कोणाच्या प्रेशरने दिली आहे आणि ती देण्याची प्रोव्हिजन नसेल तर आपण त्याच्यावर काय कारवाई करणार? आपल्याला तिकडे भगवती हॉस्पिटलला नोबल स्टोअरला जागा देऊ नये अशी मी अतिरिक्त आयुक्तांकडे मागणी केली. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये मीटिंग घेतली. त्यामुळे सन्मान्य मंत्री महोदयाने ह्याची सखोल चौकशी करून कोण हा नेता आहे की त्याची पार्टनरशिप असून नोबल स्टोअरला जागा दिलाय, त्याची मला चौकशी करून आपण कारवाई करणार का, असे मी आपल्यास विनंती करते.
अध्यक्ष महोदय, दोन विषय याच्यामध्ये नव्यानं अंतर्भूत झालेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मेडिकल स्टोअरला जी जागा दिलेली आहे ती अधिकृतरित्या दिलेली आहे की अनधिकृतरित्या दिलेली आहे याची नक्की तपासणी केली जाईल. परंतु या भगवती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये 2 वर्षापूर्वी जे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं हे कोविडमुळे होऊ शकलं नाही. आता हे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ऑक्टोबर 2024 पर्यंत हे काम पूर्ण होईल. आणि या जागेमध्ये निवासी इमारती देखील होत्या आणि त्या बाजूला करून त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये देखील उशीर झाला, त्याच्यामुळे या कामाला उशीर झालाय. 2024 ऑक्टोबर पर्यंत हे काम पूर्ण होईल आणि नोबेल मेडिकल स्टोअरला कशा पद्धतीनं जागा दिली गेली याची तपासणी केली जाईल.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हे भगवती रुग्णालय म्हणजे हा सबबचा मोठा रुग्णालय होता. मालाडपासून लोक तिकडे यायचे.
आणि याला उशीर होण्याचे कारण आहे की हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते स्पर्धा करून बिलो किती जायचं त्यांना कळत नाही आणि ते काही घेण्यासाठी कुठल्याही पर्यंत जातात आणि कामं घेतात. स्पेसिफिक प्रश्न आहे, जे ताईचा प्रश्न होता की इथे जे बांधकाम झालेलं आहे किंवा जे काम झालेलं आहे ते व्यवस्थित झालेलं नाही, तर आपण याची ऑडिट करून व्हिजिलन्स डिपार्टमेंटतर्फे चौकशी करणार का, हे एक पहिला प्रश्न आहे. आणि मलाडमध्ये दोन रुग्णालय बांधून तयार झालेले आहेत. जेव्हा रुग्णालय तयार होत असतात, रुग्णालय तयार झाले की त्यासोबतच त्यामध्ये डॉक्टर्स आणि नर्सेसची अवेलेबिलिटी करून त्याला चालू करण्याची प्रोसेस जी आहे महानगरपालिकेने केली पाहिजे. तर हे दोन्ही रुग्णालयाचे प्रोसेस होणार का, हे दोन प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी भगवती हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये बांधकामाच्या बाबतीत जो मुद्दा या ठिकाणी मांडला आहे, त्याचे कन्सल्टंट जे आहेत ते शशी प्रभू आहेत आणि शशी प्रभूंच्या अध्यक्षतेखाली किंवा PMC असल्यामुळं चौकशी झालेली आहे. चौकशीचा अहवाल देखील मी पटलावर ठेवेन. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मालाडच्या रुग्णालयाच्या संदर्भामध्ये आपण जी माहिती या ठिकाणी दिली त्या सूचना दिल्या जातील.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नासोबत म्हणजे भगवती रुग्णालयाच्या संदर्भामधला हा प्रश्न आहे, पण त्याच्याच सोबत उत्तर मुंबईतील मलाड, कांदिवली, बोरिवलीमध्ये सर्वात महत्वाचं आणखीन एक रुग्णालय आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाने असलेलं शताब्दी रुग्णालय. अध्यक्ष महोदय, या शताब्दी रुग्णालयामध्ये सुद्धा नूतनीकरण सुरू आहे आणि या शताब्दीमध्ये जवळजवळ 40 ऑपरेशन थिएटर आहेत. पण अध्यक्ष महोदय, या 40 ओटीपैकी फक्त 6 ओटींमध्येच शस्त्रक्रिया होतात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना कदाचित याची कल्पना नसेल, कारण का या प्रश्नाचं ब्रीफिंग घेतलं असताना कदाचित त्यांचं उत्तर असं असेल की आम्ही ब्रीफिंग घेत असताना फक्त बांधकामाच्या बाबतीतलाच हा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, जरी भगवती रुग्णालयाच्या बांधकामाबाबत दर्जेदार बांधकाम आहे की नाही याच्या बाबतीतला जरी प्रश्न असला तरी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांकडे बाजूला असलेल्या मोठी रुग्णालय म्हणजे संपूर्ण मुंबईतून पेशंट म्हणजे विरारपासून सर्व पेशंट भगवती आणि शताब्दीमध्ये येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेल्या रुग्णालयामध्ये. अध्यक्ष महोदय, आणखीन एक हॉस्पिटल बोरिवली पूर्वेला, ज्याचं नाव क्रांती ज्योतिबाई फुले रुग्णालय असं केलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा ऑपरेशन थिएटरची आता शस्त्रक्रिया सुरू करण्याची गरज सुरू झाली आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या रुग्णालयांची स्थिती लक्षात घेतली असताना सन्माननीय मंत्री महोदय या हॉस्पिटलची स्थिती, याची परिस्थिती, याच्यामध्ये येणारे रुग्ण याच्या बाबतीत कारवाईच्या बाबतीपेक्षा याची एक बैठक बोलवतील का, त्याच्यामध्ये येणारे प्रश्न याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय याच्याबद्दलचे निर्देश देऊन कारवाई करतील का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी या प्रश्नासंदर्भात बैठकीचं आयोजन करावं अशी विनंती केलेली आहे. अशा पद्धतीची बैठक सर्व सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मुद्दे मांडले त्यांना विश्वासात घेऊन लावली जाईल आणि याच्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचा शासनामार्फत प्रयत्न केला जाईल.
आशिष शेलारजी.
अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे आपण थोडासा वेळ द्यावा, पण हा विषय महत्वाचा आहे. हॉस्पिटलचं बांधकामच जर निकृष्ट होणार
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. ठीक आहे. एक ठीक आहे, काय?
तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. भुसे साहेब.